एखाद्या शहरामध्ये जातो आपण, त्यावेळी ताराराणीच्या पुतळ्यापासून कोल्हापूरचं स्वागत होतं. पुढं आल्यानंतर अनेक पुतळ्यांच्या माध्यमातून इतिहास हा कोल्हापूरचा पुढं नेण्याचा प्रयत्न आपण करतो. मग शाहू महाराजांचा पुतळा असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल, महात्मा ज्योतिबा फुलेंचा असेल, अहिल्यादेवी होळकरांचा असेल, संत गाडगे बाबांचा असेल, या सगळ्या मंडळींनी जो इतिहास रचलेला आहे तो भविष्यकाळातल्या पिढीला त्याची प्रेरणा मिळावी आणि इतिहासाची माहिती लोकांना मिळावी हा या स्मारकाच्या माध्यमातून, या सगळ्याच्या माध्यमातून एक उद्देश असतो. आणि म्हणून प्रत्येक शहरामध्ये त्या शहराची एक संस्कृती असती आणि त्या संस्कृती परंपरा ह्या पुढच्या पिढीला कळल्या पाहिजेत. कारण की आता सुदैवानं बैलगाडीच्या शर्ती होतात, म्हशीच्या शर्ती होत आहेत, अजून सुदैवानं सुप्रीम कोर्टाचा काय त्याला बंधन नाही आहे, परंतु उद्याच्या भविष्यकाळात या सगळ्या गोष्टी कदाचित कोर्टाच्या निर्णयामुळं अस्तित्वात असतील का अशी शंका निर्माण होईल. आणि म्हणून किमान शिल्पाच्या माध्यमातून हा सगळा जुना इतिहास लोकांच्या पुढे ठेवण्याचा प्रयत्न निश्चितपणे या ठिकाणी केला जातो. कारण की याचं महत्त्व एवढ्यासाठीच आहे की आता एखाद्या इंग्लिश शाळेमध्ये जाऊन मुलांना विचारलं दूध कुठनं येतं, झाडाला लागतं का म्हस देते, त्याला उत्तर देता येणार नाही. अशी अवस्था आजच्या मुलांची झालेली आहे. आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीमध्ये हा जो काय आपली परंपरा आहे, इतिहास आहे, तो इतिहास लोकांच्या पुढे ठेवण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. जुन्या काळी काही स्मारक स्वर्गीय विलासराव पाटील असतील किंवा शोभाताई असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून काही गोष्टी तिथं पूर्वीच्या काळामध्ये होत्या. मला वाटतं इथलं मंडळ अजिंक्यतारा का सम्राट, कुठलं मंडळ, हा अजिंक्यतारा मंडळ हे जबाबदारी या स्मारकाची किंवा तिथं असणाऱ्या गोष्टीची घ्यायची, परंतु हे भव्य दिव्य झालं पाहिजे हा उद्देश काका पाटील आणि सर्जेरावांनी सगळ्यांनी त्या ठिकाणी ठेवला. आणि एखादं काम हातामध्ये घेतलं तर ते ध्येय वेड्यासारखं करायचं ही भूमिका काका पाटलांची असल्यामुळं मला वाटतं डोंगर सरांना जास्त त्रास झाला. कारण की ते म्हणते ते बरोबर आहे, कारण की काका पाठलाग करा लागला की ते काय सेंचुरी मारल्याशिवाय थांबत नाही. क्रिकेट क्रिकेटर असल्यामुळं तो एकदा बॅटिंग करायला लागला की बॉलर कोण आहे त्याच्यापेक्षा सेंचुरी मारायची आहे या एका उद्देशानंच मैदानात उतरत असतो. तसं हे शिल्प पूर्णच करायचं आहे या उद्देशानं काकांनी चांगल्या पद्धतीनं प्रयत्न केले, प्रयत्नांची करा पराकाष्ठा केली आणि म्हणून आज हे स्वप्न प्रत्यक्षात त्या ठिकाणी उतरतं. कोल्हापूर जिल्ह्यातल्या समस्त गवळी समाजाला देखील एक आदर्श म्हणून हे शिल्प निश्चितपणे उद्याच्या भविष्यकाळात त्या ठिकाणी असणार आहे. आणि पुढचं स्वप्न आता त्यांनी शाहू महाराजांचं मला वाटतंय हा सुशोभीकरण शाहू शाहूनगरच्या इथलं करायचं हातात त्या ठिकाणी घेतलेलं आहे. काका प्लॅन त्याचा तयार करा, माझ्या वतीनं त्याला वीस लाख रुपये देण्याची ग्वाही निश्चितपणे या ठिकाणी देतो. सुरुवात करा, कारण की मी म्हटलं तसं प्रत्येक गोष्ट या शहरातली लोकांना स्फूर्ती देणारी ठरली पाहिजे, लोकांना प्रेरणा देणारी ठरली पाहिजे. आणि मग त्यासाठी म्हणून आपण मंडळींनी जे जे आपल्याला करता येईल ते ते करण्याचा प्रामाणिक प्रयत्न तुम्ही आम्ही सगळ्यांनी केला पाहिजे. आपलं शहर आपणच सुंदर ठेवलं पाहिजे, आपलं शहर आपणच चांगलं म्हणलं पाहिजे, आपलं शहरातल्या चांगल्या गोष्टी आपणच पुढे आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. नव्या पिढीला ते समजावून सांगण्याचा प्रयत्न जुन्या पिढीनं त्या ठिकाणी करणं हे अत्यंत गरजेचं येणाऱ्या भविष्यकाळात या ठिकाणी असणार आहे. आता अनावरण झाल्यानंतर पुढचे दोन तीन महिने जोरात रेड्याच्या टकरीत असे आता निवडणुका असल्यामुळे टकरी चालू होणार आहेत, राजकीय टकरी चालू होणार आहेत. म्हणजे मला वाटतं जाता येता माणसं इथं जे जे उभारणार आहेत त्यांनी इथं येऊन बघून जावं, टक्कर कशी द्यायची. मला वाटतं आता पुढचे दोन तीन महिने हे आता या राज्यातल्या सहाशे ऐंशी निवडणुका आहेत, सोळा हजार लोक ही लोकप्रतिनिधी म्हणून पुढच्या तीन महिन्यामध्ये या राज्यामध्ये निवडून जाणार आहेत. आता उद्या दुर्गे सुप्रीम कोर्टात तारीख आहे, उद्या कळेल की चौदा पंधरा जिल्ह्यातली, कोल्हापुरातली जात नाही. कोल्हापुरात ओबीसीचं आरक्षण माझ्या माहितीप्रमाणे पन्नास बरोबर आहे, त्यामुळं कोल्हापूरची जाणार नाही. कारण राज्यातल्या चौदा पंधरा जिल्ह्यातली कदाचित निवडणूक उद्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळं पुढे जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि म्हणून या सगळ्या पुढच्या तीन महिन्यामध्ये निवडणुकांची रणधुमाळी उद्याच्या या दोन तीन महिन्यामध्ये या ठिकाणी असणार आहे. आणि त्यामुळं हे शिल्प लवकर सगळ्यांना स्फूर्ती द्यायला त्या ठिकाणी उघडले, त्याचं मनापासून मी अभिनंदन काकांचं या ठिकाणी करतो की असे चांगली कामं या kolhapur शहरामध्ये आपण सगळ्यांनी सातत्याने या ठिकाणी करत राहावीत अशा शुभेच्छा या निमित्तानं देतो. आणि लाईट मला मगाशी काका पाटील शेजारी बसले होते, त्यांनी सांगितलं की लाईट हे टेम्पररी आहे, त्याला काहीतरी निधी द्या म्हणून आणि सी सी टी व्ही बसवा म्हणून, तर त्याला माझ्या आमदार फंडातनं एक पाच लाख रुपयाचा निधी मी जाहीर करतो.
म्हणजे परमनंट लाईट आणि सी सी टी व्ही हा परमनंट तिथं लावा, कारण की आज kolhapur शहरामध्ये जेवढे जेवढे पुतळे आहेत किंवा शिल्प आहेत तिथं सी सी टी व्ही महत्त्वाचा आहे, कारण की अनेक चुकीच्या गोष्टी घडताना आपल्याला दिसत आहेत आणि मग थोडं काय घडू नये यासाठी या गोष्टी असणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आणि एक चांगलं काम काका पाटलांच्या माध्यमातून ग्राउंड चांगलं झालंय, आता हे शिल्प देखील लोकांसाठी चांगल्या पद्धतीने उपलब्ध करून देण्याची भूमिका इथल्या सर्व लोकांनी त्या ठिकाणी घेतलेली आहे. त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. कॉन्ट्रॅक्टर कोण आहे? तेजस ना, तेजस माने. एकही रुपया न घेता रा बारके माझी कामं एक पाच पंचवीस लाखाची त्याला द्या. आ, त्यामुळे एकही रुपया प्रॉफिटचा विचार न करता त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने केलेला आहे. वीस का चोवीस कॉलम त्यानं आहेत म्हणून तिथं सांगितलंय. म्हणजे माझा नातू नातवापर्यंत काय होणार नाही एवढी गॅरंटी कोण देते हो आता. आता रस्ता झाला की दुसऱ्या दिवशी जातोय वाहून, अशी अवस्था आम्ही <laughs> रस्त्याची बघतोय. आता एवढी ग्वाही कॉन्ट्रॅक्टर देत असेल तर त्याच्यासारखं चांगलं या ठिकाणी नाही आहे. मला वाटतं चांगलं काम त्यांनी तेजसनं त्या ठिकाणी केलेलं आहे, त्याचंही अभिनंदन करूया. आणि अशा सगळ्या चांगल्या कामाला उद्याच्या भविष्यकाळात आमच्या सर्वांचं सहकार्य या ठिकाणी राहील एवढी ग्वाही या निमित्तानं देतो, शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
बोले.